अध्यक्ष महोदय, SRAच्या अंडर असलेली राबवण्यात येणारी ही स्कीम 2003ला NH2 हे देण्यात आलं होतं. त्यानंतर पुढची प्रोसिजर होत असताना एक लक्षात आलं आहे की 2017 साली ह्या योजनेमध्ये प्लिन CC करिता परवानगी देण्यात आली, परंतु कामाला अद्यापपर्यंत सुरुवात होऊ शकली नाही. दरम्यान ह्या स्कीमवरती EDच्या मार्फत तिथे स्टे 2020 साली आला होता. त्यानंतर MNST स्कीमच्या अंडर 2024 साली तिथे डेव्हलपर बदलला गेला आणि नवीन डेव्हलपरचं तिथे इंट्रोडक्शन झालेलं आहे. एकंदरीत सन्माननीय सदस्य महोदयांनी जी माहिती इथे दिली ती वस्तुस्थिती आहे. ते जरी 2020ला आलं असलं तरीसुद्धा 2018पासून भाडं थकवलं गेलेलं आहे. जवळपास 850 स्लम डेव्हलपर्सना तिथे डिमॉलिश करून त्यांना स्थलांतरित केलं गेलेलं आहे आणि अर्थातच त्यावेळेस भाडं देणं हे अपेक्षित होतं आणि जवळपास 103 कोटीची भाडी ही डेव्हलपरने थकवलेली असताना 2024 साली नवीन डेव्हलपर इंट्रोड्यूस झालेला असताना देखील अजूनपर्यंत भाडं देण्यात आलेलं नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, एक गोष्ट लक्षात येते की अशा मुंबईच्या SRA scheme मी फार जवळनं पाहिलेल्या आहेत. मी स्वतः मुंबईमध्ये वाढलो आणि SRA स्कीमच्या बाबतीमध्ये गेल्या अनेक वर्ष मी स्वतः काम देखील केलेलं आहे. तर मला वाटतं ह्या स्कीम राबवत असताना डेव्हलपर्स काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून स्लम डेव्हलपर्सना तिथे आपल्याकडे ओढून ठेवणं, स्लम डेव्हलपर्सवरती तिथे कंट्रोल ठेवणं आणि जे काही SR योजना राबवत असताना जे काही नियम आहेत त्या सोसायटीसोबत त्या स्लम डेव्हलपर्सना त्यांचा विश्वास जिंकण्याकरिता काही तिथे नक्की चुकीच्या गोष्टी देखील केल्या जातात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये दोन विषय फक्त आहेत की ह्या योजनेची जी काही वाताहत होताना दिसते ती नक्की कोणामुळे आहे, कशामुळे आहे, त्या बाबतीमधली चौकशी ही केली जाईल.
पॉइंटेड उत्तर द्या साहेब.
दुसरा विषय, जे कोणी ह्यामध्ये देखील आपण काही FIR देखील आपण लॉन्च केलेले आहेत, पण ते काही ते इंडिव्हिज्युअल स्तरावरती आहेत, ते संपूर्ण स्कीमच्या अगेन्स्ट नाही आहेत, परंतु तरीसुद्धा ह्या सर्व जे काही झोपडपट्टी माफिया तिथे फिरतायत ह्या लोकांवरती देखील तिथे कायदेशीर कारवाई केली जाईल. अध्यक्ष महोदय, 2016 साली भूमिपूजन झालं हे खरं आहे. एकंदरीत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सोसायटीशी कुठलाही संबंध नसलेली लोकं, सोसायटीचे मेंबर नसलेली लोकं झोपडपट्टी माफिया म्हणून तिथे अशा SRA स्कीममध्ये नेहमी शिरकाव करताना दिसत असतात. तर ह्यांच्यावरती बंधनं घालणं अत्यंत आवश्यक आहे, कारण अशा स्कीमवरती त्यांचा वरदहस्त असतो आणि त्यांच्या कंट्रोलमुळे नक्की SRA scheme कधी तिथे रखडते देखील. आणि म्हणून अशा सगळ्या लोकांची ज्यांच्या ज्यांच्यावरती FIR दर्ज केलेले आहेत ते कुठल्या FIR आहेत, त्यांची आजपर्यंत काही कारवाई केली गेली, ही सगळी चौकशी करण्यात येईल. त्यांच्यामागे नक्की कोणाचा आहे ते ही सगळी माहिती घेऊन त्यांच्यावर देखील कारवाई ही 100% करण्यात येईल.